Nandurbar तालुक्यातील कोठली येथून आज राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर कुमुदिनी गावित, डॉक्टर सुप्रिया गावित, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्यासह शाळेचे विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभियानादरम्यान गावात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. वृक्षारोपण, दारूबंदी संकल्पना आदींचा समावेश आहे. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी सांगितले की शासनाच्या प्रत्येक योजना त्या तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही कटिबद्ध असून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत गावाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले.
योजना तुम्हापर्यंत पोचवा जोजे. पण आम्ही की आहे का जे नी किए थोडेफार तरी ई आम्ही जो ई अभियान चालू आहे, ई मेरा संधी आहे तुमने. तुमने काय जे की आम्ही बचत गटू काय काय वेगवेगळा तुमने जर केरू लावेरी, खाऊले वस्तू बनवू लावेरी, काय वेरी बचत गटून बी या ठिकाणी काम केला खातुरी संधी आहे. तरी तुम हो, तुमने बचत गट वाले बो हा, तुम्हा मीटिंग लिया, तुमने काय काय तियम केरू आहे तिया एक यादी बनावा आणि तिया यादी बनावीने तुम्हा तो तुम्हा मशीनरी वेरी किंवा जो काही वेरी तर तिया में आखो आमू या ठिकाणी मदत की हूँ. आणि जे की या ठिकाणी आपो आख्या मिली जर आपो गाव आहे हारो केरू नाही की आपो ठरव्यो तर आपो गाव आहे तो एका शहरा होत आता सोयी सुविधा रेहलेलो आपण या ठिकाणी आपो गाव उपजाऊला आहे. आणि हाने हाने पोयरे मोठले आहे तर या सालेयू खातर बी जर काही लागी तरी सालेयू खातर बी निश्चितच या ठिकाणी आपो आख्या मिलीने सालेयू खातर बी आपो की हूँ. तरी होतो या ठिकाणी आखू.